नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासून आम्ही फिरतोय सह्याद्रीमध्ये, पण आज सकाळी निघताना असा काही मूड नव्हता ब्लॉग वगैरे बनवायचा. असाच निघलो होतो, रील्स बनवल्यात, रील्स टाकणार आहे त्या तर बघूनच घ्या. पण आत्ता मोहच आवरला नाही ब्लॉग बनवायचा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. मी आहे सध्या रायरेश्वराच्या मंदिरापाशी आलेलो आहे. रायरेश्वर किल्ला म्हणतात, पण किल्ला नाही आहे, किल्ल्याचं कुठलंही बांधकाम नाही, फक्त रायरेश्वराचं मंदिर आहे. आणि वरती एवढं मोठं पठार आहे ना, जसं काट काश पठार आहे ना आपलं, त्याच्यावर बघा इकडं आता ह्या झाडांना पण फुलं फुलायला चालू झालेत, इकडं पण फुलं आहेत. आणि वरती जेवढा डोंगर दिसतोय ना त्या सगळ्या डोंगरावर आता पिवळी आणि पांढरी फुलं फुलत आहेत सध्या. पुढच्या महिन्यामध्ये सगळा फुलांनी एकदम असा नटून जाणार आहे हा डोंगर सगळा, हा पठार. आणि त्यामध्ये हा एक नॅचरल लेक आणि एवढ्या उंचीवर आहे. रायरेश्वराचा ट्रॅक करत आम्ही वरती आलोत आणि त्या ट्रेकमध्ये शिड्या वगैरे पायऱ्या चढून सरळ वरती यावं लागलं. आणि एवढ्या उंचीवर असा जबरदस्त लेक बघून आहे ना मला सिक्कीमची आठवण झाली. सिक्कीममध्ये खेचीपेरी लेकचा ट्रेक केला होता आणि खेचीपेरी लेकमध्ये गेल्याच्या नंतर जसा नजारा बघितला होता ना, अगदी तसाच नजारा मला इथं बघायला मिळाला. आणि त्यामुळं मला असं वाटलं की हे मी तुम्हाला सुद्धा दाखवायला पाहिजे. खरा निसर्ग काय असतो ना ते इथे येऊन बघावं. वाटाणी येताना रस्ता पण एवढा इंटरेस्टिंग होता, स्वित्झर्लंड सारखं वातावरण होतं, वाटाणी मस्तपैकी रोड होते. आणि आता हा नॅचरल तलाव आहे, हे बघा, वाव, जस्ट अमेझिंग ना. याच्यामध्ये अशी आतमध्ये काही म्हणजे एक प्रकारचं शेवाळवर्गीय वनस्पती उगवलेली आहे. एवढं भारी दिसतंय ना, कॅमेऱ्यामध्ये सगळं शूट नाही करू शकत. कधी कधी असं वाटतं ना आपले डोळे जेवढे क्लिअर बघू शकतात तेवढं कॅमेऱ्यानं पण बघायला पाहिजे, मग तुम्हाला सगळं दाखवायची मज्जा आली असती खरी. इथं ताक आणि चहा विकतायत बघा. मामा काय पुढं म्हणले, गाव आहे का?
मंदिराकडे गाव आहे.
मंदिरापाशी गाव आहे, इतक्या उंचीवरती गाव आहे. अं, कसं जाणं येणं करतात गावातले लोक?
हेच शेडीनेच करतात गावात.
पायी जाणं पायी येणं.
पायाचा
आणि इमर्जन्सीला कुणाचं दुखाय वगैरे लागलं तर
तर ढोली करायची आणि घेऊन जायचं खाली गाडीपर्यंत तिथं.
डोलीमध्ये.
हा, डोली.
बघा अजून पण महाराष्ट्रामध्ये अशी गाव आहेत आणि अशा सह्याद्रीमध्ये राहणारी लोक आहेत जे स्वतःचा गुजारा अजून पण डोलीनं करतायत. म्हणजे आपल्याला दारामध्ये फोर व्हीलर येते, आता फक्त हेलिकॉप्टर उतरायचं राहिलं तरी पण आपल्याला दुखतंय. <laughs> विचार करा एवढा उंचीवर इकडनं जर इमर्जन्सीमध्ये कोणाचं दुखायला लागलं तर चौघांनी डोली करायची आणि त्याला खाली घेऊन जायचं. किती बी तुम्ही आयुष्यामध्ये एक्स्ट्रा फॅसिलिटीज आल्या ना तुमच्या आयुष्यात तरी पण कमीच आहेत. त्यामुळं निसर्गाचा आनंद घेत घेत सगळं करायला पाहिजे. मज्जा आली बरं का आज. आल्यापासून फिरतोय मी सगळीकडं थोडं थोडं, बट आज इथं आल्यावर एवढं भारी वाटलं ना विचारूच नका. ही झाडं कर्दळीसारखे दिसत आहेत. आमच्याकडे कर्दळी असायची. ह्या फुलाला काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि उन्हाळ्यामध्ये हे डोंगर वाळल्याच्या नंतर ही फुलांची झाडं पण सगळी वाळून जातात बघा. पण त्यावेळेस याचा जो खाली कंद असतो ना तो जमिनीमध्ये राहतो आणि तो कंद परत पावसाळा चालू झाला की फुटतो. थोडासा अंश शिल्लक राहिल्याच्या नंतर परत जीवदान अजून जिवंत होतं. अशा प्रकारची निसर्गाची किमया सह्याद्रीमध्ये घडत असते. हे एक सायकल चालू असतं आणि ह्या निसर्गाच्या सायकलचा आनंद घेणे. हा, तर आज आम्ही दिवसभर फिरत असताना सकाळी कान्होजी जेथे यांचा वाडा बघितला, जे सरदार होते श छत्रपती शिवाजी महाराजांचे. त्याचबरोबर शिवाजी महाले यांची समाधी बघितली आणि तिथून दर्शन करून परत आम्ही रायरेश्वराकडे आलो. वाटाणा येतानाचा रस्ता पण खूप मनमोहक होता. काशपठारात फुलं बघायला लोकं जातात, पण काशपठारामध्ये एवढी फुलं आता पहिल्यासारखी उमलत नाही. नावाला काशपठार राहिले, त्याला चौकून कंपाऊंड केल्यामुळे जी जनावरं चरायची, त्यांचं शेण पडायचं, त्यातून नॅचरल फुलं उगवायची, ती खूप कमी झालीत आता. बट इथली फुलं कमी नाही झालेली. अजून पुढच्या पंधरा वीस दिवसांनी जर का तुम्ही इकडं कधी आले पुढच्या महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये, तर तुम्हाला इथं काशपठारापेक्षा चांगली फुलं पाहायला मिळतील. प्लस उंचीवरचा अनुभव, ढगांचे शहारे, त्याबरोबर पाऊस, त्याबरोबर रायरेश्वराचं दर्शन आणि सह्याद्रीतली ही फिलिंग, हा जबरदस्त. हे बघा समोर एक हॉटेल आहे, दादा बसलेत आपली वाट बघत. यांच्याकडे काय मिळतंय बघूया आपण चहा घ्यायला. वा वा वा, पिठलं भाकरी, कांदा भजे. पिठलं भाकरी पण मिळतं म्हणल्यावर मजा आली.
हां,
पण जेवणाचा काय आमचा विचार नाही, मॅगी वगैरे तर नक्कीच खाऊ आज तुमच्याकडं.
बर बर, बसा बसा बसा.
मला एक प्रश्न आहे, हा ट्रॅक्टर कसा आणला वरती ते सांगा.
ट्रॅक्टर खोलून पार्ट सुट्टे सुट्टे हो, असं लाकड लावून माणसाने आणलं.
सग सगळे पार्ट सुट्टे करून माणसाने आणला.
हा, आणि एक सहाशे किलोचा पार्ट आहे ना इंजिनचा, तो सहाशे किलोचा अख्खा पार्ट माणसाने उचलून आणला.
अरे बापरे, बघा, हां माणसाने उचलून आणला.
हो,
अरे यार, सह्याद्रीतले लोक अजून कणखर आहेत हा. जे जुन्या काळामध्ये बघायला मिळायचे ना आपल्याला, तशा प्रकारचे लोक अजूनही सह्याद्रीत राहतात. अशा ठिकाणी गावं आहेत, अशा ठिकाणी ट्रॅक्टर आणतात आणि राहतायत. बघा, विचार करा, आपण शहरामध्ये राहून काय हो जीवन जगतोय मस्त, शरीर होतंय आपलं स्वस्थ आणि पडून राहतोय फक्त. <laughs> तर ट्रॅक्टर का आणला यांनी वरती? बघा, यांनी एक नवीन कन्सेप्ट आणला इथं, ट्रॅक्टर राईड. आपण थार राईड, बाईक राईड वगैरे तर बघितलीच असेल, पण यांनी ट्रॅक्टरची राईड आणि फोटोशूटसाठी हा ट्रॅक्टर इथं ठेवला आहे. त्याचबरोबर यांची इकडे शेती पण आहे ना, त्या शेतीसाठी पण ट्रॅक्टरचा वापर करता येईल. काकांचं हॉटेल बघूया आपण. ही लाईट कशावर चालते काका?
इलेक्ट्रिक लाईट आहे.
युनिटरची इलेक्ट्रिक वरती आलेली लाईट.
हो, नाही इलेक्ट्रिक आहे. हां हां.
अच्छा, मी कुठेही सह्याद्रीत फिरत असताना शनिवार रविवार सोडून फिरतो ना, त्यामुळं मला गर्दी बघायला भेटत नाही जास्त.
आणि मस्तपैकी आनंद घेता येतो. बघा काका आता आमच्यासाठी मॅगी बनवतात दोन प्लेट. उशीर होतोय आणि आमच्या मित्राला खूप चिंता पडली आहे, लवकर वापस जायचं होतं. मलाही चिंता आहे पाचपर्यंत रिटर्न हो असं वाटलं होतं, बट इथं आल्यावर काय टाईम का बघणार. इकडं बघा इथं गद्य येतं, याचा वापर काय करतायत ना काका, आपण काकाला विचारू.
ते आपलं कॅम्पिंग आहे इथं साईडला आहे आपल्या.
कुठं साईडला कॅम्पिंग करता तुम्ही?
हां हां, टेंट लावतो.
टेंट टेंट लावता मस्तपैकी, लोकांना रात्री मुक्कामाची सोय.
हो, सगळं पॅकेज असतं.
पॅकेज किती रुपयाला
हां, ते पर पर्सन बाराशे रुपये पॅकेज आहे.
एका नाईटचं?
हां, पण लोक परत येतात असे सोय त्यांची लागली कांट नेऊन टाकलं राहणार ते पार ओढून घेतलं ती मस म्हणलं परत जिवंत झाली आणि घरी आली.
वा, मस्तपैकी नियोजन केलंय काकांनी. हां हां अरे ज्याला आपण कांट म्हणताय ना तुम्ही इथं, त्याला लीच असं म्हणतात.
हो हो हां
याला वगैरे शरीराला लावून लीच थेरपी घेतात लोक स्पेशल.
हां हां
रायरेश्वरावर लीच पण बघायला मिळतात. मंदिराच्या पाठीमागं दोन किलोमीटर गेलं की सात कलरची माती, सात कलरच्या मातीच्या नंतर पठार लागतं, तिकडं जंगल आहे, खूप डेंजर आहे.
दोन किलोमीटर दोन नाकिंदा पॉईंट नाकिंदा पॉईंट नाकिंदा पॉईंट.
कोणते? नाकिंदा पॉईंट.
हां,
नाकिंदा पॉईंट. आणि तिकडं गवे पण आहेत का?
गवे पण.
पलीकडं खूप मोठं पठार आहे, त्या साईडला आपल्याला आज जाता येणार नाही असं सांगतायत बाबा, कारण त्या साईडला डेंजर आहे.
मंदिरा मंदिरापासून पाठीमाग अक अकरा किलोमीटर पठार आहे.
अकरा
हां, म्हणजे सगळं हे पठार अठरा किलोमीटर लांबीचं आहे.
उन्हाळ्यामध्ये त्या साईडला जाऊ शकतो असं म्हणतायत, सध्या थोडं डेंजर राहतं आणि गाईड घेतल्याशिवाय जाऊ नये.
हां, उन्हाळ्यात हिवाळ्यात हिवाळ्यात.
चला आता मस्तपैकी मॅगी आली आहे गरमागरम. बाबांनी काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात, माहिती सांगितली. ही मॅगी अशा तशा माणसांनी नाही बनवलेली. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस इथं स्वराज्याची शपथ घेतली रायरेश्वराच्या मंदिरावर, त्यावेळेस या माणसाचा पहिली पिढी म्हणजे एक माणूस होता फक्त इथं, यांची आज तेरावी चौदावी पिढी हे इथं राहत आहेत ह्या गडकिल्ल्यावर आणि इथली सेवा करतात. प्युअर व्हेज, नॉन व्हेजचा स्पर्शही नाही. आणि अशा प्रकारच्या माणसाच्या हातच्या हॉटेलमध्ये आज बाहेर मस्त हिरवा गार थंड वातावरणाचा निसर्ग, थोडा थोडा पाऊस येतोय आणि आम्ही आता गरमागरम मॅगी खातोय. चला बाबा, राम राम.
हां, मंदिरात हा रोड मंदिरातून गेला.
चला. हा आता ट्रॅक्टर राईड आणि कॅम्पिंग जे आहे ना मामाचं, हे सगळं सप्टेंबरच्या नंतर चालू होतं. सध्या पावसामुळं ह्या सगळ्या गोष्टी बंद असतात. मस्तपैकी आता पोटोबा झालाय, आता विठोबा म्हणजे रायरेश्वराचं मंदिर जवळ येतंय. नजारे बघण्यासाठी यायचं असतं सह्याद्रीमध्ये. इकडं बघा, ही झाडं बघा किती जुनी असतील. चला ही जाऊ द्या, ही झाडं बघा, हा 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 किती जबरदस्त जुनं झाड आहे ना. आणि हे झाडच काय, हा रस्ता बघा मस्तपैकी असा जंगलातून छोटासा, आणि हे झाड वाव, खरंच अमेझिंग आहे ना, मजा आली ना. संत तुकाराम महाराजांचे आणि संत नामदेव महाराजांचे इथं एक एक ओळ लिहिलेली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. नामदेव महाराज काय म्हणतात, जे वृक्ष लाविती सर्व काळ तयावरी छत्रांचे छल्लाळ, जे ईश्वरी अर्पिती फळ नानाविधी निर्मळ. किती मस्त असे वाक्य लिहिलेले आहेत. याचं उगं थोडं तरी पालन करायला पाहिजे आपण त्यांचे वंशज म्हणून. रायरेश्वराच्या आजूबाजूला सगळे चार पाच गड किल्ले आहेत. एक विचित्र गड आहे, एक केंजळगड आहे, एक कमळगड आहे. पण इथं येऊन तुम्ही सगळे एका दिवसात कराल अशी अपेक्षा घेऊन येऊ नका, कारण एका दिवसामध्ये कुठलाही एक करता येईल आणि त्याच्यातच आनंद मिळेल. गडबडीमध्ये धावपळीमध्ये सगळे होणारही नाही. कुंड आहे, कुंडातनं पाणी येतंय इकडं मस्तपैकी असं. आणि इकडे छोटे छोटे वॉटरफॉल आहेत, आवाज येतोय बघा. अशी एक छोटीशी नदी वाहतीये. बाबा आलेत वरतून. बाबा वरती गाव आहे का? जंगम समाजाचे लोक आहेत, लिंगायत ज्याला आपण म्हणतो. आणि ह्यांच्या जवळपास तेरा चौदा पिढ्या झाल्या हे इथं राहतात. कमाल आहे की नाही? थोडंफार ह्या बोर्डाचं पण पालन करावं, कचरा कचरा पेटीतच टाकावा. आणि बघा रायरेश्वराचं मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे आहे पुढं. पितळाचं भांड आहे ना? वा बघा, चार मिनिटाचा ट्रेक करत बाबांना पाणी घेऊन जायला लागतं पिण्यासाठी या गोमुखातून, कुंडातून. इकडं वरती राहतात हे. खूप मोठं पठार आहे तसं फिरायला. आपण कितीही अख्खा दिवस पण कमी पडू शकतो. एवढंच काय तर इथनं महाबळेश्वरापर्यंतचा ट्रेक पण करू शकतो. बट ह्या सगळ्या गोष्टी करायला आज आपल्याकडे वेळ नाही आहे. नेक्स्ट टाइम कधीतरी आलं तर नक्कीच इकडं कॅम्पिंग, ट्रेक वगैरे नक्की करूया. आता दर्शन घेऊया त्या रायरेश्वराचं, ज्यासाठी आपण इथपर्यंत आलो आहोत. काय पाहिजे खायला पाहिजे तुला ज्ञानेश्वर? बिस्किट असलं तर आण रे. हा बघ, मी बघितलं की असा पळत आलाय मला तिकडनं बघितलं की. कोणकोणत्या प्रकारची फुलं इथं येतात आणि ती कशा कलरची असतात बघा. सोनकी, कारवी, चवर, गेंद, ड्रायसेस. आता हे सगळे पा नाही वाचत मी, कारण सगळे वाचले तरी माझ्या बी ध्यानात राहणार नाही, तुमच्या बी ध्यानात राहणार नाही. इथं या, बघा, अनुभवा, त्यानंतर ध्यानात राहू शकता. फायनली आज दिवसभर ज्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी प्रवास केला ते मंदिर आपल्या समोर आलंय, रायरेश्वराचं मंदिर. याला बिस्किट चारला तर हा संगत चालतोय आमच्या. इकडं पण एक मला वाटतं कीर्तन भजनसाठी काहीतरी मंडप दिसतोय. किल्ल्यावरील सण उत्सव कधी कधी आहेत ते पण लिहिलेलं आहे. मंदिराचं प्रवेशद्वार मध्ये येतच बघा, पूर्वकालीन नंदी आहेत तीन. आपण मंदिरामध्ये जातोय दर्शनासाठी. आज महायोग आहे, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये ज्या ठिकाणून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करून त्याची सुरुवात केली त्या ठिकाणच्या दर्शनाचा लाभ योग असा आलेला आहे. किती दिव्य भव्य असं शिवलिंग आहे ज्याचं दर्शन आज आम्हाला लाभलंय. आणि याचबरोबर छत्रपतींनी बघा कशा प्रकारे इथं बसून पूजा केली होती शिवरायांनी आणि त्या ठिकाणाला, त्या पवित्र पावन भूमीला त्या शिवलिंगाचं दर्शन आज श्रावण महिन्यात घडतंय. याच्यापेक्षा मोठं सौभाग्य आमचं काय असू शकतं. ओम नमः शिवाय.
तर शिवशंभूचं दर्शन झालंय रायरेश्वराचं आणि त्यानंतर दुसरे शिवशंभू आपले शिवाजी राजे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा पण पुतळा या मंदिराच्या समोरच अशा प्रकारे स्थापित केलेला आहे. इथं बघण्यासारखं तर अजून बरंच काही आहे मित्रांनो. एक पांडवलेणी आहे आणि त्यानंतर पठार पण खूप मोठं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे इकडं ट्रेक वगैरे पण बऱ्याचशाच गोष्टी आहेत, पण ते सगळं करायला आज वेळ नाही. आल्या आल्या इथं धुकं असल्यामुळं मंदिर एवढं क्लिअर दिसत नव्हतं आणि कॅमेऱ्यामध्ये वाईड मोड केलेला असल्यामुळे थोडं दबतं दिसतंय, पण मंदिर खूप छान आहे. मध्ये दर्शन पण खूप चांगलं झालं. तर आजच्या ट्रिपचा मित्रांनो जो योग आला तो फक्त याच्यामुळं. मी सकाळी झोपलेलो होतो आणि याचा फोन आला, म्हटलं आपल्याला रायरेश्वरला जायचं आहे, येता का? आणि मीही फ्री होतो आणि अशा संधी कोण सोडता <laughs> हिमालयामध्ये, डोंगरामध्ये, सह्याद्रीमध्ये भटकायच्या संधी मी कधी सोडत नाही.
आणि त्यात पॉईंट असे होते.
आज दिवसभर अख्खं सह्याद्री इकडल्या साईडचं, रायरेश्वर साईडचं सगळं मस्तपैकी फिरलो, दर्शन झालं, शिवरायांचं दर्शन झालंय. आता निरोप घेतोय, चला बाय बाय.